आज आपल्यासोबत आहे तमिळ, तेलुगू, कन्नड आणि मराठी, हिंदी अशा 5-6 भाषेमध्ये देशभरात अशी अतिशय लोकप्रिय भूमिका गाजवलेले रवी काळे.
नमस्कार.
काही दिवसापूर्वी तुम्हाला पहिल्यांदाच जनतेने राजकीय स्टेजवर पाहिलं आणि ते पण शिवाजीदादा आढळराव यांच्या सभेत, याचं काय कारण आहे?
अगदी बरोबर. त्याचं कारण असं झालं, कोरोना काळामध्ये 4-4.5 महिने मी गावी होतो आणि त्यावेळची इतकी भयंकर परिस्थिती होती आणि दादांच्या जवळ गेल्यामुळं, त्या काळामध्ये संपर्क आल्यामुळं आणि मी एक माझ्या लक्षात आलं की दादांनी त्या कोरोना काळामध्ये स्वतः झोपून इतकं काम केलं. उदाहरणच द्यायचं जर म्हटलं तर एका गावातून निरोप आला की काही 2-3 कुटुंबांना खायला अन्न नाही आहे. दादांनी ताबडतोब जेवण तयार करून त्यांच्याकडे पोचतं केलं आणि नंतर चौकशी करायला सुरुवात केली की कोणाला कोणाला काय जर अशी परिस्थिती असेल, सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलं तर त्यांना मग तांदूळ असेल, गहू असेल, जे काही जे खाद्य अन्न लागतं ते धान्य खाद्यान्न पुरवायचा सुरुवात केली. तसंच मेडिकली कोणाला काही जर ट्रीटमेंटची गरज आहे तर त्याचाही दादांनी अक्षरशः स्वतःला झोकून देऊन काम करायला सुरुवात केली. आणि दादांबरोबर त्या पिरियडमध्ये मी अनेक गावांमध्ये हिंडलो, अनेक कार्यकर्ते होते दादांच्या जवळचे, सगळे तुम्हाला माहिती आहेत. तर ते कार्यकर्ते आम्ही त्यांच्याबरोबर दादांबरोबर हिंडायचो आणि त्यावेळेस मला कधी कधी असं वाटायचं की दादा हे का करतायत, कारण इतकी परिस्थिती भयंकर होती. त्यावेळेस बाप लेकाला मानत नव्हता किंवा त्याच्यापासून घाबरायचा, तो जर आई मुलाला घरात घेत नव्हती. आणि त्या पिरियडमध्ये दादा स्वतःहून लोकांच्या मदतीला जात होते, मदत करत होते. आणि त्यावेळेस मला असं वाटलं, कारण माझं आत्तापर्यंतचं जे राजकारण्यांबद्दल मत आहे, असं बऱ्याच लोकांचंही मत आहे आणि मीडियामध्येही तसं दाखवलं जातं की राजकारणी म्हणजे स्वार्थी आणि वगैरे वगैरे वगैरे, तर त्याच्यामुळे माझा फारसा संपर्कही नव्हता. पण मी दादांना त्या पिरियडमध्ये असं पाहिलं की दादा हे राजकारणातले एक देव माणूस आहेत आणि ते प्रत्यक्ष मी अनुभवलं आणि म्हणून मला त्यांचा स्वभाव भावला, त्यांचं काम भावलं. आणि त्यांचं तर काम आहेच आहे, जे शाळा आहे, आर्थिक संस्था आहेत आणि इतर गोष्टी आहेत, तर हे सगळं भावल्यामुळं म्हटलं आपण कुठं ना कुठं एक खारीचा वाटा उचलला पाहिजे. आणि आज लोकसभेची इलेक्शन, शिरूर लोकसभेची इलेक्शनमध्ये आपण काहीतरी केलं पाहिजे, म्हणून मी त्या स्टेजवर गेलो.
शिरूर लोकसभेची रणधुमाळी जोरदार सुरू आहे, तर ही सर्व राजकीय परिस्थिती एक सिने अभिनेता म्हणून तुमचं काय मत आहे?
मला वाटतं राजकारणात चांगली माणसं टिकली पाहिजेत आणि दादांसारखा सर्वांना उपलब्ध असलेला आणि इतका कार्य करणारा माणूस, अशी माणसं ही जर राजकारणात टिकवली आपण, आणि ही आपली जबाबदारी आहे, आणि ही माणसं जर राजकारणात आली तर आपलं नक्कीच भलं होईल, आपल्या मतदारसंघाचं भलं होईल असं मला वाटतं. आणि सगळ्या मतदार मी विनंती करतो का तुम्ही त्यांना मदत करा आणि त्यांचं जे चिन्ह आहे त्याचं बटन दाबा आणि त्यांना दिल्लीला पाठवा.